नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
पडवळवाडी तालुका वाळवा येथील जाधव पाटील मळ्यानजीक सुरू असणारे रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. या कामाची चौकशी करून संबंधित कंत्राटदारावर कारवाई करावी व त्याचा ब्लॅकलिस्टमध्ये समावेश करावा अशी मागणी अभिजित रामचंद्र खोत यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी वाळवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आबासाहेब पवार यांना दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की पडवळवाडी येथील जाधव पाटील मळ्यानजीक डी पी डी सी योजनेतून रस्ता करण्याचे काम सुरू आहे. या कामाचे कंत्राटदार विश्वजित राजेंद्र पवार हे आहेत, परंतु हा रस्ता अंदाजपत्रकानुसार होत नसून कंत्राटदार या कामात आपला मनमानी कारभार करत आहे. रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे येथील जाधव पाटील मळ्यातील रहिवाशांच्या तक्रारी आहेत. तरी हा रस्ता अंदाजपत्रकानुसार व्हावा तसेच झालेल्या कामाची चौकशी करून संबंधित कंत्राटदारावर कारवाई करावी व त्याचा ब्लॅकलिस्टमध्ये समावेश करावा. या निवेदनाच्या प्रती बांधकाम विभाग, पंचायत समिती इस्लामपूर, बांधकाम विभाग, जिल्हा परिषद सांगली, पालकमंत्री नामदार सुरेश खाडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, पडळवाडी ग्रामपंचायत यांना देण्यात आलेले आहेत. Laxman Patil, seven star news, Vita.